नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आज आपण पनीर वटाणाची भाजी पाहणार आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. मी साहित्य काय काय लागणार आहे ते सांगते तुम्हाला. हे पनीर आहे, हे खोबरं आहे, हे वटाणा ग्रीन पीस आहे, हे पेस्ट आलं लसूण कांदा टोमॅटोची पेस्ट आहे आणि इथे मसाला आहेत, धने पावडर आहे, लाल मिरची पावडर, मीठ आणि हा काळा मसाला आहे आणि ही कोथिंबीर, हे तेल आहे. तर हे मी पनीरचे पीस छोटे छोटे केलेले आहेत, ते गरम पाण्यातून काढले आहेत आणि नंतर तेलात तळून घेतले आहेत. गरम पाण्यातून का काढायचे, कारण ते जास्त आंबट लागणार नाहीत पीस. खोबरं मी बारीक चिरून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि ते तेलात लालसर होईपर्यंत भाजलेलं आहे. हा ग्रीन पीसही मी तेलातून काढलेला आहे. आणि हे वाटणमध्ये काय आहे, कांदा कच्चा, एक टोमॅटो, आलं लसूण घेतलेला आहे, ते सगळं चिरून मिक्सरला बारीक करून तेही भाजून घेतलेलं आहे. आणि इथे मी कच्चा टोमॅटो एक चिरलेला आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. ही बघा मी कढई ठेवलेली आहे, कढई तापलेली आहे, त्यामध्ये तेल ओतते. तेल ओतलेलं आहे. तेल तापलं की आपण त्यानंतर टोमॅटो टाकून परतून घेऊ. टोमॅटो 2 मिनिटापर्यंत आपण परतून घेऊ. टोमॅटो आपला आता चांगलं परतून झालेला आहे, हे बघा.
त्यानंतर आपण कांदा, आलं, लसूण पेस्ट टाकून घेऊ. तीही 1 मिनटं परतून घेऊ. ह्याचा वास तर खूप सुगंध येतोय. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. त्याच्यानंतर हे सगळे मसाले आपण टाकून घेऊ. गॅस मंद आचेवर ठेवा. हा बघा कलर तर खूप छान आलेला आहे. त्याच्यानंतर ग्रीन पीस टाकून घेऊ. त्यानंतर हे खोबरं मिसळून घेऊ. आपल्याला तेल अजून ओतावं लागेल.
एक लक्षात ठेवा, हा मसाला बघा जास्त लाल दिसत नाही, याचाच अर्थ आपला मसाला कमी पडतोय. आपण काळा मसाला किंवा लाल मिरची पावडर यामध्ये टाकून घेऊ. मी लाल मिरची टाकते. ही बघा लाल मिरची. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊ. हा मसाला 2 मिनटं परतून घेऊ आपण. मसाल्याचा तर खूप छान वास येतोय, तुम्ही बघू शकता. हे मसाले कसे पचले कसे कळायचे, ज्यावेळेस मसाल्याला तेल सुटतं ना, हे बघा साईडनी, त्यावेळेस म्हणायचं हे मसाले पूर्ण पचले आहेत. हे बघा आता हा मसाला आपला एकदम लालसर दिसतोय, ह्याला तरीही खूप छान येईल. चला तर आपण आता पनीर टाकून घेऊ. पनीर टाकल्यानंतर परत एकदा हलवू. हे बघा तुम्ही, भाजीची टेस्ट तर खूप छान झालेली आहे. चला तर आपण आता पाणी ओतून घेऊ. तुम्हाला किती माणसाची भाजी बनवायची आहे त्यानुसार आपण पाणी ओतणार आहे. मी इथं गरम करून घेतलेलं आहे पाणी. आमच्या घरी पाहुणे येणार आहेत, त्यामुळे मी भाजी जास्त बनवली आहे.
ही बघा आपली पनीरची भाजी तयार आहे. बघू शकता भाजीला उकळी आलेली आहे. कुणाला पातळ आवडत असेल तर अजून पातळ करू शकता, मी जास्त पातळ केलेली नाही. चला तर भाजी 2 मिनटं शिजली आहे तर आपण काढून घेऊ. भाजीला तरीही खूप छान आलेली आहे. ही बघा, ह्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. सॉरी. ही बघा, तुम्ही बघू शकता भाजी खूपच छान झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करत जाईन. Bye bye.